बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सध्या देशात लोकसभा निवडणुकांचे वारे जोरात वाहू लागलेत आणि निवडणुकांच्या रिंगणात सख्खे भाऊ हे पक्के वैरी होतात. पण satara मतदारसंघ त्याला अपवाद आहे, कारण काल शिवेंद्र राजेंच्या वाढदिवसाला खासदार उदयनराजेंनी वेगळ्या style मध्ये शुभेच्छा दिल्या. उदयनराजेंनी शिवेंद्र राजेंना एक पापा देऊन शुभेच्छा दिल्यात. सतत एकमेकांवर टीका करणारे, आरोप प्रत्यारोप करत असणारे बंधूंच्या या वेगळ्या मनोमिलनानंतर सर्वांच्याच भोवया उंचावल्या. पण काय आहे ना, साताऱ्यांच्या राजेंची style च वेगळी आहे. त्यामुळे पाहूयात त्या संदर्भातला एक special report.
Style is style.
Style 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 style.
राज्यात चर्चा केवळ राजेंच्या style ची. साताऱ्याचे राजे करतायत तरुणाईच्या मनावर राज्य.
मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. Style style.
उदयनराजेंबरोबर शिवेंद्र राजेही झाले तयार. वाढदिवसानिमित्त राजेंनी घडवलं बंधुप्रेमाचं दर्शन. satara जावळीचे आमदार shivendraraje bhosale आणि साताऱ्याचे खासदार udayanraje bhosale यांच्या मनोमिलनाची चर्चा सध्या चांगलीच रंगली आहे. त्याला कारणही तसंच आहे. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त मोठा भाऊ उदयनराजे यांनी चक्क त्यांना मुका घेत शुभेच्छा दिल्या. राजेंची शुभेच्छा देण्याची अनोखी style पाहताच उपस्थित कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला.
कमिटमेंट करते
उदयनराजे यांची style काही महाराष्ट्राला नवीन नाही,
तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. Style style.
मात्र आता त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत शिवेंद्रराजे यांनीही आपली नवी style दाखवली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज असलेल्या उदयनराजेंची महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चा राहिली आहे. मात्र त्याहूनही जास्त चर्चा होते ती त्यांच्या style ची. अलीकडेच पवारांसोबत झालेल्या एका सभेत उदयनराजेंची कॉलर उडवण्याची style चांगलीच गाजली.
कमिटमेंट करते
त्यानंतर थेट पवारांनीही त्यांची कॉलर ताट करत त्यांच्या पाठीवर शाबासकी दिली.
Style style.
साताऱ्यातील कार्यकर्त्यांचं अमाप प्रेम हीच काय ती उदयनराजेंची आपल्या राजकीय कारकिर्दीत कमावलेली संपत्ती. कोणी त्यांच्यावर गाणं बनवतं तर कोणी त्यांचा फोटो लक्झरी बसला लावतो. स्वतः उदयनराजेही आपल्या कार्यकर्त्यांचं मनोरंजन करायला विसरत नाहीत.
तेरे बिना जिया जाए ना, ओ तेरे बिना जिया जाए ना, दिन तेरे तेरे बिन साजना satara.
सध्या सगळीकडे निवडणुकीची धामधूम सुरू आहे. साताऱ्यातही प्रचाराचा धुरळा उडतोय. त्यात आपले राजे मागे कसे राहतील? प्रचाराच्या निमित्तानं महाविद्यालयीन तरुण तरुणींची भेटण्यासाठी ते थेट बुलेटवरून निघाले. त्यांची ही बुलेटवारीही चांगलीच गाजते. राजकारण हा प्रांत तसा कोरडा, आरोप प्रत्यारोपाने उडणारा धुरळा हा रोजचाच. त्यातही उदयनराजेंची ही style म्हणजे तेवढाच विरंगुळा असतो. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.